महाराष्ट्राच्या विधिमंडळात पावसाळी अधिवेशनात धार्मिक स्थळावरील विषय महागात पडेल, कारण मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विविध मंडळामध्ये ज्या ठिकाणी भोंगे वाजवले जातील त्यांच्याविरुद्ध तक्रार दिल्या असताना संबंधित तक्रारदाराला देशभक्तीचा सन्मान करण्यात यावा, तसेच त्याला दंड ठोकून द्यावा, त्या दंडाच्या रक्कम बांधून पन्नास टक्के माहिती देणाऱ्या व्यक्तीला दिले गेले पाहिजे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनसुरक्षा विधेयक विधानसभेतून मंजूर करून घेतले, त्यामध्ये लोकशाही पद्धतीनेच जनकल्याणचा फायदा होईल. तसेच मला हे सांगताना अतिशय आनंद होतो की संपूर्ण देशवासियांमध्ये आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेले बारा किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. सर्वप्रथम पंतप्रधान मोदी यांचे अतिशय मनापासून आभार. त्यांनी दिलेला पाठिंबा आणि केंद्र सरकारकडून सक्रिय सहभागी अत्यंत मोलाची बाब ठरली. भारतीय पुरातत्व संरक्षण आणि संस्कृती मंत्रालयाने यात मोठी मदत केली. स्वतः विविध राजदूतांशी संपर्क साधून हे विधेयक मंजूर व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली होती. तसेच हा क्षण अभिमानाचा क्षण असल्याचे सांगितले आहे. माझे सहकारी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही वेळोवेळी साथ दिली. माझे सहकारी मंत्री आशिष शेलार यांनी स्वतः जाऊन युनेस्कोच्या महानिर्देशकाची भेट घेतली, तिथे तांत्रिक साधीकरण सादरीकरण केले. त्याचबरोबर माझ्या कार्यालयीन कार्यालयातील अपर मुख्य सचिव विकास खरगे तसंच भारताचे युनिक राजदूत विशाल शर्मा आणि पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालयाचे हेमंत दळवी त्यात सहभागी होते. अनेकांचे हातभार लागले, त्यातून देशभरातील शिवप्रेमींचे आजचा आनंदाचा क्षण साकारला गेला. महाराष्ट्राच्या सर्व या सहभागीदारांना मनापासून अभिवादन करतो, अभिनंदन करतो, असेही फडणवीस यांनी म्हटले आहे.
की होतात किंवा जे आता तात्पुरतं धार्मिक स्थळ निर्माण होतात मंडपांमध्ये, मुख्यमंत्री महोदय जर डेसिबल पाळलं, सगळे परवानगी असतील तर आपण आश्वासित कराल का की ह्या जर काही मंडळांना सतवलं तर त्यांच्यावर काहीतरी आपण एक रेग्युलेशन कराल की ह्याच्यावर असं पुढे सतवलं जाणार नाही?
मुख्यमंत्री महोदय, तुमच्याकडनं इतकं चांगलं काम होतं, पण त्या सकाळच्या दहाच्या भोंग्याचीही माझी तक्रार आहे, त्याचाही विचार करा.
ते नाही, त्याच्याकरता त्या त्यातला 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 एकच प्रॉब्लेम आहे की आता ध्वनी प्रदूषणाच्या विरुद्ध आपल्याकडे कायदा आहे, पण विचाराच्या प्रदूषणाच्या विरुद्ध अजून कायदा व्हायचा आहे. तो कायदा झाला की त्याचा आपण विचार करू. पण सन्माननीय आदित्यजींनी जो या ठिकाणी विषय मांडलेला आहे, निश्चितपणे आपल्याला कायद्यानेही जेव्हा सण असतात त्यावेळेस टेम्पररी परमिशन देऊन अशा प्रकारच्या सणांमध्ये भोंगे लावण्याची परवानगी देता येते, ती स्पेसिफिक डेसिबलमध्ये असावी अशा प्रकारचा आपला प्रयत्न असतो. निश्चितपणे त्या संदर्भात कोणालाही त्रास होणार नाही, पोलीस विनाकारण कोणाला त्रास देणार नाहीत अशा प्रकारच्या सूचना देणार. आम्ही या ठिकाणी स्वीकारली. या संदर्भात सव्वीस लोकांची जॉईंट सिलेक्ट कमिटी, ज्यात विरोधी पक्षाचे सगळे प्रमुख नेते होते, या कमिटीकडे हे गेलं. कमिटीने लागोपाठ बैठका घेतल्या, त्यामध्ये जे काही सजेशन्स आले ते आम्ही इन्कॉर्पोरेट केले. बारा हजार वेगवेगळ्या लोकांनी सजेशन्स दिले होते, ते आपण इन्कॉर्पोरेट केले आणि त्यातून तो जो अहवाल कमिटीचा चंद्रशेखर बावनकुळे या कमिटीचे अध्यक्ष होते त्यांनी सादर केला, त्यावर आधारित बिल हे काल आपण मांडलं होतं. आणि या बिलाच्या चर्चेदरम्यान हे मी स्पष्टपणे दाखवून दिलं की हे बिल कुठल्याही लोकतांत्रिक प्रक्रियेच्या विरुद्ध नाही, कोणाचाही आंदोलनाचा अधिकार हे काढून घेत नाही, कोणत्याही लोकशाही मानणाऱ्या आणि भारताचं संविधान मानणाऱ्या संस्थेवर किंवा संघटनेवर कुठलाही घाला घालणारा हे बिल नाही, तर केवळ आणि केवळ नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत त्या ऑर्गनायझेशन्सला बॅन करण्याकरता हे बिल तयार करण्यात आलेलं आहे. मी हेही लक्षात आणून दिलं की चार राज्यांनी यापूर्वी अशा प्रकारचं विधेयक ऑलरेडी मंजूर केलंय आणि केंद्र सरकारने नक्षलग्रस्त सर्व राज्यांना अशा प्रकारचं विधेयक मंजूर करायला सांगितलंय. मी हे देखील दाखवून दिलं की या विधेयकामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी नसल्यामुळे इतर राज्यांनी ज्या संस्थांना आणि संघटनांना बॅन केलाय त्या राजरोसपणे महाराष्ट्रात ऑपरेट करतायत.
आहे त्याच्यातली पन्नास टक्के रक्कम त्या सन्माननीय देशभक्त व्यक्तीला द्यावी, एवढं उत्तरात यावं. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, मी कलियुगातच उत्तर देतो. माननीय सुधीर भाऊंनी अतिशय महत्वाच्या विषयाकडे लक्ष वेधलेलं आहे आणि सुधीर भाऊंना अपेक्षित अशा प्रकारचीच कारवाई सरकारने केलेली आहे. सुधीर भाऊ आतापर्यंत तीन हजार तीनशे सदुसष्ट धार्मिक स्थळांवरचे भोंगे आपण हटवलेले आहेत. आणि याच्यामध्ये मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये सोळाशे आठ धार्मिक स्थळांवरचे भोंगे आपण हटवले आहेत, ज्यामध्ये एक हजार एकशे एकोणपन्नास मशिदी आहेत, अठ्ठेचाळीस मंदिरं आहेत, दहा चर्च आहेत, चार गुरुद्वारा आहेत आणि एकशे सत्तेचाळीस इतर अशा प्रकारच्या एस्टॅब्लिशमेंट आहेत. आता या क्षणी मुंबईतल्या एकाही धार्मिक स्थळावर भोंगा नाही, एकाही नाही. त्याचप्रमाणे राज्यामध्ये सतराशे एकोणसाठ धार्मिक स्थळांवरचे भोंगे हे आपण हटवलेले आहेत. या संदर्भातचा कंप्लायन्सचा अहवाल माननीय उच्च न्यायालयाला आपण दाखल केलेला आहे, त्याच्यावर उच्च न्यायालयाने सॅटिस्फॅक्शन दाखवलेलं आहे. महाराष्ट्राने एसओपी तयार केली आणि या एसओपी अनुसार मला हे सांगितलं पाहिजे की मी मुंबई पोलिसांचं विशेष कौतुक करेन की मुंबई पोलिसांनी सोळाशे आठ भोंगे हे हटवत असताना चर्चा करून सर्वोच्च न्यायालयाचा आदेश दाखवून आणि त्या ठिकाणी समंजसपणे हे सगळे भोंगे हटवलेले आहेत. कुठेही धार्मिक तणाव नाही, कुठेही एफ आय आर करायची आवश्यकता पडलेली नाही आणि आज मुंबईला भोंगेमुक्त करण्याचं काम हे आपल्या मुंबई पोलिसांनी केलेलं आहे. आपण जो दुसरा मुद्दा या ठिकाणी सांगितला की एसओपीची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात, तर निश्चितपणे ती अंमलबजावणी तर चाललेलीच आहे, तर दर अधिवेशनात अहवाल द्यायची आवश्यकताच पडणार नाही, कारण आता भोंगेच काढले आहेत आणि पुन्हा लागले लावायचा प्रयत्न केला तर आता एसओपी मध्ये एक बदल निश्चितपणे करायचं माझ्या विचारात आहे की आता ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत तो भोंगा लागेल त्या पोलीस स्टेशनचा जो त्या भागाचा इन्चार्ज असेल त्याच्यावर याची जबाबदारी असेल, त्याला जबाबदार धरलं जाईल. विना परवानगी भोंग्याकरता त्याला जबाबदार धरलं जाईल, त्यामुळे अहवालाची आवश्यकता पडणार नाही. आणि आपण जे सांगितलं की तक्रार करता समजा जर त्या ठिकाणी काय दंड आला जर काही दंड आला तर त्यातला पन्नास टक्के दंड हा तक्रारकर्त्याला द्यायचा. Suggestion for action.
उत्तर प्रदेशमध्ये ध्वनी प्रदूषण नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी एक भरारी पथक केलं आहे. एक किंवा दोन असे भरारी पथक काही क्षेत्रामध्ये काही करता येईल का हेही तपासावं आणि हेही सजेशन फॉर ऍक्शन नाही, ऍक्शन ओनली ऍक्शनसाठी करता येईल का?
अध्यक्ष महोदय, ऍक्शन ओनली ऍक्शन हे केलं जाईल.
महोदय, मुंबईप्रमाणे ह्याची कारवाई उर्वरित महाराष्ट्रामध्ये सर्व सीपी आणि एसपीना सांगून सर्व जिल्ह्यांमधले हे भोंगे जे तीनशे पासष्ट दिवस रोज चालू आहेत ते बंद करण्यात येतील का?
होय अध्यक्ष महोदय, उर्वरित महाराष्ट्रातही सतराशे एकोणसाठ भोंगे बंद करण्यात आले आहेत. अजून कुठले भोंगे बाकी असतील तेही भोंगे बंद करण्यात येतील. आपण आत्ता प्रयत्न हा करतोय की सामंजस्याने लोकांशी चर्चा करून त्यांना समजवून त्यांच्याकडनं कायद्याचं पालन करून घ्यायचं. त्यात चांगलं सहकार्य मिळत आहे, पण जर कोणी सहकार्य देणार नाही तर मग कायद्याचा बडगा देखील दाखवण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.